अनधिकृत धार्मिक स्थळाचा विरोधात सुरू असलेल्या हिंदुत्ववादी संघटनेच्या आंदोलनात अखेर दिव-, काही दिवसांसाठी स्थगित करण्यात आलंय. सात दिवसांसाठी आंदोलनाला स्थगिती देण्यात आली आहे. अनधिकृत धार्मिक स्थळाचा वा-, कारवाई दरम्यान तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर सात दिवसांसाठी आम्ही आमचं आंदोलन थांबवतोय. सात दिवसात कारवाई पूर्ण न झाल्यास पुन्हा आंदोलन करू, असा इशारा भाजप नेत्या देवयानी फरांदेंनी दिलाय.
काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आम्ही कालपासून घेतलेल्या होत्या आणि काही लोक जे आंदोलनासाठी जमलेले होते त्यांनाही आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. आम्ही एकशे जुना एकशे चव्वेचाळीस आणि नवीन एकशे त्रेसष्ट खाली ऑर्डर्स की जमावबंदी होऊ नये याच्यासाठी आम्ही ऑर्डर पारित केलेल्या होत्या आणि ही जी लोकं ताब्यात घेतलेली आहेत तर त्यांचा प्रत्येकाचा काय रोल आहे त्याप्रमाणे त्यांना समज द्यायची की त्यांच्यावर कारवाई केली करायची ह्याचे निर्णय घेण्यात येतील.
सात दिवस या विषयावरती आम्ही सर्वजण जे आहोत हे थांबणार आहोत आणि सात दिवसानंतर महानगरपालिकेने याच्यावरती लिगल अभ्यास केल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की आम्ही त्याच्यावरती लिगल अभ्यास करतोय आणि असं नको व्हायला की अजून कुठलं काही डॉक्युमेंट आमच्याकडनं बघण्याचं राहून गेलं आणि त्याच्यावरती कंटेम्प्ट कोर्टामधनं होईल आणि त्यामुळे महानगरपालिका सदर विषयामध्ये लक्ष टाकून निश्चित स्वरूपामध्ये स्थानिक नागरिकांना न्याय देईल. असंही कळतंय की वक्फने तिकडच्या अकरा एकर प्रॉपर्टीवरती देखील दावा केलेला आहे.